नमस्कार, मी गौतम कांबळे. GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. तर आता बातमी आहे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या संदर्भातली. पाहूया सविस्तर.
किनवट तालुक्यातील जलधरा जिल्हा परिषद गटातून आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत भाजप पक्षाने उमेदवारी दिल्यास सर्वस्व पणाला लावून निवडणूक लढवणार असल्याचा निर्धार भाजप पक्षाचे सक्रिय कार्यकर्ते व देवगिरी कल्याण आश्रमाचे कार्यकारिणी सदस्य रामकिशन पागोजी टारपे यांनी व्यक्त केला आहे. टारपे यांनी गेल्या 10 वर्षांपासून जनसेवा आणि समाजकार्यात सातत्याने योगदान दिले असून देवगिरी कल्याण आश्रमामार्फत आदिवासी व वंचित घटकांच्या प्रश्नांसाठी कार्य केले आहे. तसेच गेल्या 20 वर्षांपासून तहसील, पंचायत समिती आणि प्रकल्प कार्यालय, आदिवासी विकास विभाग, किनवट येथे गोरगरीब नागरिकांना जातीचे राहिवासी उत्पन्न प्रमाणपत्रे तसेच महसुली नोंदींची पूर्तता करण्यात सहकार्य केल्याचा अनुभव त्यांना आहे. टारपे हे मुळेचे डोंगरगाव येथील रहिवासी असून बेल्लोरी, धानोरा, जलधरा, सावरगाव परिसरात नातेवाईक व कार्यकर्त्यांशी सातत्याने संपर्कात राहून सामाजिक कार्यात सक्रिय आहेत. सध्या ते देवगिरी कल्याण आश्रम प्रांतहितरक्षा प्रमुख म्हणून कार्यरत असून पेसा कायदा, ग्रामसभा सक्षमीकरण आणि सामूहिक वन व्यवस्थापन समित्या या माध्यमातून जनजागृतीचे कार्य करत आहेत. वनधन विकास केंद्र मंजुरी प्रक्रियेत तसेच सदस्यांना जमीन जातीचे व रहिवासी दाखले मिळवून देण्यात त्यांनी मोलाची भूमिका बजावली आहे. शिवाय विधानसभा निवडणुकीदरम्यान आमदार भीमराव केराम यांच्या प्रचारात त्यांनी हिरिरीने सहभाग नोंदवला होता. मी पक्षाचा निष्ठावान, मनमिळावू आणि कार्यकर्त्यांच्या समस्यांसाठी नेहमी तत्पर राहणारा कार्यकर्ता आहे. पक्षाने मला उमेदवारी दिल्यास माझ्या कार्यावर जनतेचा विश्वास ठेवून विजय मिळवण्यासाठी सर्वस्व पणाला लावीन, असा निर्धार रामकिशन पागोजी टारपे यांनी व्यक्त केला. Bureau report, GK news, Kinwat.
पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.